छत्रपती sambhajinagarच्या समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहामध्ये मेसमध्ये गवारच्या भाजीत शिजलेली पाल आढळली आणि एका विद्यार्थ्याच्या ताटात ही पाल आढळल्यानंतर खळबळ माजली. चोवीस विद्यार्थ्यांना विषबाधा देखील झाली आणि हे तेच वसतिगृह आहे जिथे समाज कल्याण मंत्री झाल्यानंतर sanjayshirsat यांनी पाहणी केलेली होती. त्यावेळी शिरसाट यांनी अधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलं होतं, तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या. मात्र एक वर्षानंतर देखील कुठलीही परिस्थिती या वसतिगृहामध्ये बदललेली नाही असंच म्हणावं लागेल.
जेव्हा ही खबर मिळाली त्या टायमाला मी स्वतः हॉस्पिटलला फोन केला. मी Nanded ला होतो. एकवीस जणाला दवाखान्यात घेऊन गेले होते. त्यापैकी थोडे उपचार करून तातडीनं सोळा लोकांना डिस्चार्ज झाला. राहिलेले पाच लोक हे रात्री त्यांनाही सोडण्यात आलेले आहे. परंतु हा घडलेला प्रकार अत्यंत गांभीर्याने आम्ही घेतलेला आहे. रात्रीच मी आमच्या समाज कल्याण आयुक्त मुंडे मॅडम, सचिव हर्षदीप कांबळे यांना सूचना दिलेल्या आहेत आणि यात जो कोणी जो दोषी आढळेल किंवा हलगर्जीपणा केला असेल त्यावर तातडीनं कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत.
छत्रपती sambhajinagarच्या शासकीय वसतिगृहामध्ये एक दोन दिवसापूर्वी एक घटना घडली होती. त्या ठिकाणी जेवणामध्ये पाल आढळल्याने काही विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती. आपण आता त्याच हॉस्टेलमध्ये आलेलो होतो. आपण तुम्हाला इथे मी प्र प्रत्यक्ष दाखवण्याचा प्रयत्न करतो की कशा प्रकारे या ठिकाणी राहणारे हे विद्यार्थी राहतात आणि कशी यांच्या राहणीमान या वसतिगृहात आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण की कशा प्रकारे यांनी पोस्टर वगैरे भिंतीवर लावलेले आहेत आणि या ठिकाणी पाणी देखील गळताना बघायला मिळत आहे. आणि या ठिकाणी त्यांची बेड आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बेड या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहे. अत्यंत अत्यंत दयनीय अवस्था या वसतिगृहाची असल्याचं सध्या आपल्याला दिसत आहे. विद्यार्थ्यांशी आपण बोलूया. भाऊ, तुम्ही केव्हापासून इथं राहता आणि काय प्रकरण आहे इथलं सगळं हॉस्टेल?
सर, मागील तीन वर्षापासून मी इथे राहिले राहत आहे. सध्या मी एल एल बी फर्स्ट इयरला या वसतिगृहामध्ये नुकतंच ॲडमिशन केलेलं आहे. जशी परिस्थिती मागील तीन वर्षापासून होती तशी परिस्थिती आहे. इथला बहुजन वर्ग शिकला नाही पाहिजे, इथल्या बहुजन वर्गाच्या विद्यार्थ्याचं शिक्षण हे झालं नाही पाहिजे, म्हणून वारंवार इथलं जे सरकार आहे, जे शासन आहे, इथं टार्गेट करतं आहे असा मी स्पष्ट आरोप लावतो. कारण इथले सत्ताधारी लोक फक्त येतात, आश्वासन देतात आणि निघून जातात, यावर कोणतीही अंमलबजावणी होत नाही. हे फक्त एक स्टेटस आणि स्टंट मारण्याचं काम या या ठिकाणी सत्ताधारी वर्ग करते आणि विद्यार्थी, बहुजन वर्गातला विद्यार्थी शिकलाच नाही पाहिजे म्हणून यांचे कसे तरी षडयंत्र चालू येतं या ठिकाणी मानतो. आमच्या महापुरुषांनी आमच्यासाठी जे केलेले बलिदान आहे त्या त्यावरच आम्ही जगतो. हे बघा, महापुरुष बॅनर लावून ते पाणी ओलसरतं आहे, पाणी खाली पाझरतं आहे, कपडे आमचे ब्लँकेट वगैरे खराब होतं, आम्ही ते बॅनर लावतो आणि यावर आमचा गुजारा होतो. बघा, जी परिस्थिती होती तीच परिस्थिती आहे, या परिस्थितीत काही सुधार झालेला नाही बा. मग ते मेसचे वांदे असो का बाकीचे कोणते पण आर्थिक सुधारणेचे वांदे असो.
तर या सर्व प्रतिक्रिया आहेत विद्यार्थ्यांच्या. अजून काही विद्यार्थ्यांशी आपण बोलूयात की दादा, काय सांगाल, काय सर्व एकूण या वसतिगृहाची परिस्थिती आहे?
सर, आता आम्ही नाश्ता आणला आहे, तर याच्यात बघा पूर्ण पा दुधामध्ये पाणी आहे आणि हे अंडे कच्चे राहते. कधी कधी अंडे म्हणजे वास येतात अंडेचा घाण, केळ्या कच्च्या राहतात, ॲपल्स किडलेले राहते, ॲपल पण खाता होत नाही. तर आम्ही कसं इथे हे करायचं?
Pudhari न्यूजसाठी मी सुमित पवार, छत्रपती sambhajinagar.